नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील गांधी चौक येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मल्टी स्टेट को ऑपरेटिव्ह सोसायटीचा बारावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धाराशिव येथे मुख्य शाखा असलेल्या या सोसायटीची लातूरात बारा वर्षापासून शाखा स्थापन करण्यात आली. नॅशनल बँकाप्रमाणे सर्व सोयी व ठेवीवर सर्वाधिक लाभ देणाऱ्या या बँकेने अल्पावधीत चांगली कामगिरी केली. त्यामुळे येत्या काळात देखील नियम व विश्वासार्हता जपून ही बँक उत्तम सेवा देणार असल्याचे यावेळी बँकेचे संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितले.
या बँकेमध्ये आता चौतीस शाखा आहेत. पहिल्या दिवसापासून आमच्याकडं ऑनलाईन कॉम्प्युटराईज सिस्टीम्स आहेत, मोबाईल बँकिंग आहे, जे आर टी जी एस वगैरे आपण फ्री ऑफ चार्ज सगळ्या लोकांना देतो. आता सध्या सायबरपासून प्रोटेक्शन करण्यासाठी काय काय जे आहे ते याचं <coughs> आम्ही ऑडिट वगैरे सगळं करून या गोष्टी घडू नयेत यासाठी स्टाफला सगळं ट्रेनिंग देतो आणि ट्रेनिंग देऊन ही सेवा कशी सुरक्षित होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. डिपॉझिट ठेवा म्हणून आम्ही कधी प्रचार प्रयत्न करीत नाहीत, कारण लोकांचं संस्थेचं मूळ आहे की विश्वास कायम राहणे. कारण सध्या सगळीकडं बँका, मल्टीस्टेट, पतसंस्था या दिवाळखोरीत निघून लोकांचे पैसे हे अडकलेले आपण बघतो. त्यामुळं आम्ही कधीच व्याजदरी वाढवून दिला नाही, ठेवी वाढविण्याकरता जाहिरात प्रयत्न केले नाहीत. कारण आम्ही म्हणतो ज्यांना व्याज भरपूर पाहिजे त्यांनी आमच्याकडे ठेवी ठेवू नयेत, ज्यांना आपलं मुद्दल सुरक्षित ठेवायचं आहे त्यांनी या बँकेचा लाभ घ्यावा, या बँकेत हे करावं. आणि प्रॉफिट मेकिंग हा आमचा या बँकेचा उद्देश नाही. लोकांना, विशेषतः ग्रामीण भागातल्या जास्त लोकांना ज्यांना बँकाच्या सुविधा उपलब्ध होत नाहीत त्यांना या सुविधा उपलब्ध करून द्याव्या, सेवा देणारी संस्था असं या मल्टीस्टेटचं स्वरूप राहावं, प्रॉफिट मेकिंग नसावं, अशा पद्धतीनं या कारखान्याचं या मल्टीस्टेटचं कामकाज आम्ही करतो. वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःची आयडेंटिटी निर्माण केलेले असे पंधरा संचालक आम्ही निवडून त्यांच्या सगळ्या अनुभवाचा, मार्गदर्शनाचा लाभ घेऊन या मल्टीस्टेटचं कामकाज चालवतो आहोत.
किती शाखा आहेत अंदाजे आणि किती लोकांचा प्रतिसाद मिळतो, ग्राहक किती आहेत?
आता आता चौतीस शाखा आहेत आमच्या उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यात. पुण्याला एक शाखा आहे काळेवाडी येथे, आणि सत्तर हजार सभासद आहेत आणि अडी अडीचशेच्या वर ठेवी आहेत आणि वर्षाचा टर्नओव्हर कॅश ट्रान्झॅक्शन तेरा हजार कोटीचा आहे.
अशा पद्धतीनं कामकाज चालू आहे.
मल्टीस्टेट बँकांचा जाळा असेल किंवा सहकारी बँकांचा जाळा असेल, ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. त्यामुळे कुठं ना कुठं प्रत्येक बँकेची, मल्टीस्टेटची विश्वासार्हता कमी होते. अशा अशा वेळेमध्ये आपण काय आवाहन कराल जनतेसाठी आणि कशा पद्धतीने ग्राहकांना सुविधा देण्यात सक्षम असाल?
एक आर्थिक व्यवहार हा माणूस वैयक्तिकसुद्धा जिथं विश्वास आहे तिथं व्यक्त करतो, तिथंच व्यवहार करतो. आणि म्हणून ज्यांचा या मॅनेजमेंटवर, या संस्थेवर विश्वास आहे त्यांनीच इथं व्यवहार करावा. त्यांनी आपलं खात्री करून घ्यावी, आपला विश्वास निर्माण झाला तरच त्यांनी व्यवहार करावा. अन्यथा या शे व्यवहार वाढवण्यात आम्हालाही फार इंटरेस्ट नाही, काही करून व्यवहार वाढवायचा. म्हणूनच आम्ही जाहिरात करत नाही, त्याचं काही आपण हे करत नाही. आता लातूरची शाखा जी आहे इथं त्याचं लोकांना माहिती नसल्यामुळं, कारण खेड्यापाड्यातले लोक इथे येतात, अनेक व्यवहार त्यांचे असतात आणि त्यामुळं हा या शाखेचा व्यवहार त्या मानानं वाढला नाही. खेड्यात एका एका संस्थेत वीस कोटी पंचवीस कोटीच्या ठेवी आहेत. या शाखेत त्या मानानं व्यवहार कमी आहे आणि हा व्यवहार वाढवण्याच्या दृष्टीनं आमचा स्टाफ प्रयत्न करीत आहे.
Thank you. Thank you.